तर तर पूर्वी इथे अशी पूजा असायची, पण इकडे आता जेवण ठेवले आणि इथे ना दोन तीन स्नेक पण दिसले होते, म्हणून ते आता ह्यावेळेस तिथे नाही ठेवलेलं. हे बघा डेकोरेशन केलं हे. आणि इथे असं ह्यावेळेस डेकोरेशन आहे. हे माझ्या मामाचं घर आहे, त्यामुळे आम्ही काही घर वगैरे बदलत नाहीये. त्याच्यामुळे दोन चार पाच एक दोन हजार एकोणीस पासून मी इथेच राहते. तर हे बघा असं मस्त हे बघा असं डेकोरेशन केलंय. तर इथे स्टेज केलंय, ह्या सगळ्या खुर्च्या लोकांसाठी आहेत. तर हे आहे असं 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 दिवाळीचं काढलेलं नाहीये. हे बघा चपातीचे तुकडे तळून खाते. मला पावापेक्षा चपातीचे तुकडे आवडतील, कारण की मी गावाकडेच वाढलेले आहे, तर मला हे सगळं खूप आवडतं. आणि चहा, मी आता ऑफिसमधून आलेली आहे. चहा तर चहा काय सुटत नाहीये. हे बघा पूजा आहे, तर मी मेहंदी काढली आहे, सकाळीच काढून गेले होते आणि लगेच हात धुतला, पण ती काही जास्त डार्क नाही उठली. लग्नानंतर फर्स्ट टाइम मेहंदी काढली, बहिणीच्या लग्नात सुद्धा काढली नव्हती, बाळ माझं छोटं होतं म्हणून. तर हे बघा माझी तयारी झाली. ही मी साडी नेसली, कशी नेसली मला काय माहित नाहीये, पण आता खूप दिवस झालं थोडीफार तयारी केली. मला पूजा वगैरे असेल तर साडीच आवडते. आणि केस थोडे बांधले, चिकट चिकट झालेत.